ज्यांच्या विचाराने संपूर्ण महाराष्ट्र घडला असे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी शिवबांना वाढवलं घडवलं त्या राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ, बत्तीस वर्षाच्या वयामध्ये मृत्यूशी झुंजणारे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी लिहिलेल्या संविधानाने या संपूर्ण देशाची व्यवस्था चालते ते भारतरत्न विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्तविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. स्त्री शिक्षणाचे जनक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले. नमस्कार, मी कुमारी स्नेहल प्रभाकर हरकळ, इयत्ता दहावी, पोदार इंटरनॅशनल स्कूल परभणीची विद्यार्थिनी. परभणी फाउंडेशनतर्फे आयोजित ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेमध्ये विषय मांडते, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. महाराष्ट्र महाराष्ट्र म्हणजे नेमकं आहे तरी काय? तर पाऱ्यावरचा वड, देवीचा गड आणि तमाशाचा फड म्हणजे महाराष्ट्र. रईसातली मस्ती, इरसातली हस्ती, रानातली कुस्ती आणि राजकारणातली मस्ती म्हणजे महाराष्ट्र. अहो, शिवरायांच्या विचारांचा राष्ट्र म्हणजे महाराष्ट्र. शाहू फुलेंच्या विचारांचा राष्ट्र म्हणजे महाराष्ट्र. शंभूराजांच्या पराक्रमाचा राष्ट्र म्हणजे महाराष्ट्र. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेखणीचा राष्ट्र म्हणजे महाराष्ट्र. अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यांचा राष्ट्र म्हणजे महाराष्ट्र. अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यांचा राष्ट्र म्हणजे महाराष्ट्र. आज आपण मराठी भाषा बोलतो, मराठी ऐकतो. आपण म्हणतो ना, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहले खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. एवढ्या जगामध्ये आपण आपल्या मराठी, आपल्या मातृभाषेला माय मानतो. असे आपल्या महाराष्ट्राच्या मातृभाषेला माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. आज आपण मराठी बोलतो, मराठी ऐकतो, परंतु मराठी मराठी म्हणजे नेमकं आहे तरी काय? तर मराठी म्हणजेच प्रेम, मराठी म्हणजेच संस्कृती, मराठी म्हणजेच गोडवा, मराठी म्हणजेच आपुलकी, मराठी म्हणजेच वात्सल्य, मराठी म्हणजेच अस्मिता आणि मराठी म्हणजेच स्नेह. आणि होय, मराठी ही फक्त आपले महाराष्ट्राची मायबोली नाही आहे, फक्त एखाद्या संवादाचे संवादाचे माध्यम नसून मराठी आपल्या महाराष्ट्राचा समृद्ध वारसा घेऊन जाणारे जहाज आहे. महाराष्ट्राचा समृद्ध वारसा घेऊन जाणारे जहाज आहे. मला असे वाटते की आपल्या मराठी भाषेला दोन वारसे लाभलेले आहेत, ते म्हणजे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक. आपल्या मराठी भाषेला दोन वारसे लाभलेले आहेत, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक. अहो, अनेक भक्ती चळवळीची, ज्वलंत भक्ती चळवळीची, संतांच्या ज्वलंत भक्ती चळवळीची ती भाषा आहे.
संतांच्या ज्वलंत भक्ती चळवळीची ती भाषा आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी बोलली तर जात आहे, परंतु मराठीचा उपयोग आज फार कमी प्रमाणात होत आहे. अहो, आपल्याला मराठी भाषेला फक्त महाराष्ट्रातच नाही तर अख्ख्या जगाच्या कानोकोपऱ्यापर्यंत पोहोचवायचे आहे. मराठीला फक्त महाराष्ट्रातच नाही, अख्ख्या जगाच्या कानोकोपऱ्यापर्यंत पोहोचायचे आहे. परंतु आज तीच मराठी भाषा, शिवरायांच्या महाराष्ट्राची भाषा, आपल्या मराठी भाषाला आपली मराठी भाषा कमी होत चालली आहे. इंग्लिश मीडियमच्या शाळा वाढत चालल्या आहेत, लेकरं इंग्लिश बोलायला लागले, परंतु आपल्या मायबोली मराठीला वस विसरत चालले आहे. तर मराठीचा उपयोग कमी झाला नाही पाहिजे. आणि महाराष्ट्रात राहतात तर तुम्हाला मराठी आलीच पाहिजे, मराठीमध्ये बोलता आलंच पाहिजे. जेव्हा समोर राज्यातील व्यक्ती आपल्यासोबत मराठीमध्ये संवाद साधतो, जेव्हा आपल्यासोबत मराठीमध्ये बोलतो, तेव्हा आपल्याला फार अभिमान वाटतो वाटतो की या माणसाला मराठी येते. मराठी हे फक्त महाराष्ट्रात नाही राहिलेली आहे, संपूर्ण जगामध्ये गेलेली आहे. मग मराठीचा उपयोग महाराष्ट्रातच का नाही? महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये कुठेही तुम्ही राहत असाल तर तुम्हाला मराठी आलीच पाहिजे. मराठी येणं आवश्यकच आहे आणि प्रत्येक शाळेमध्ये मराठी शिकवली गेलीच पाहिजे. प्रत्येक शाळेमध्ये मराठी शिकवली गेलीच पाहिजे. अहो, मराठी फक्त हे संवादनाचे माध्यम नाही तर अस्मितेचं अस्मितेचं प्रतीक आहे, वात्सल्याचं प्रतीक आहे. मराठी वात्सल्याचं प्रतीक आहे. गर्व आहे आम्हाला महाराष्ट्रीय असल्याचा, गर्व आहे आम्हाला महाराष्ट्रीय असल्याचा, गर्व आहे आम्हाला मराठी भाषेचा, गर्व आहे आम्हाला मराठी भाषेचा. आम्ही जपतो आमची संस्कृती, आम्ही जपतो आमची संस्कृती, आमची निष्ठा आहे आमच्या मातीशी. म्हणूनच गर्व आहे आम्हाला महाराष्ट्रीय असल्याचा, गर्व आहे आम्हाला मराठी भाषेचा. मला सांगायचं एवढंच आहे की मराठी भाषा ही फक्त आपली मायबोली नाही तर आपल्या महाराष्ट्राची शान आहे, आपल्या शिवरायांची शान, आपल्या महाराष्ट्रामध्ये चालत आलेली आपली मायबोली आहे. तर मराठी भाषेचा उपयोग आपल्याला कमी होऊ द्यायचा नाही आहे. आपल्याला मराठी भाषा फक्त महाराष्ट्रातच नाही तर जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवायची आहे. प्रत्येक शाळेमध्ये मराठी कंपल्सरी झालीच पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.